वो आदमी को फांसी देना बहुत जरूरी है, उसको फांसी दो.
ठाण्यातील बदलापुरात दोन शाळकरी मुलींवर झालेल्या अत्याचाराच्या घटनेने संताप व्यक्त केला जात असतानाच आता अकोल्यातून आणखी एक धक्कादायक घटना समोर आली आहे. विद्यार्थ्यांसाठी गुरु मानल्या जाणाऱ्या शिक्षकानेच वर्गातील सहा मुलींचा विनयभंग करत छळवणूक केली आहे. अकोला जिल्ह्यातील काजीखेड गावात ही घटना घडली असून या प्रकरणात गुन्हा दाखल करत पोलिसांनी आरोपी शिक्षकाला बेड्या ठोकल्या. बदलापूरच्या घटनेनंतर आता अकोल्यातही शाळकरी मुलींवर अत्याचार झाल्याच्या घटनेने प्रचंड संताप व्यक्त केला जातोय. मिळालेल्या माहितीनुसार अकोल्यातील काजीखेड येथील शाळेमध्ये आठवीत शिकत असलेल्या सहा अल्पवयीन मुलींना आरोपी शिक्षक अश्लील व्हिडिओ दाखवायचा. इतकंच नाही तर चित्रफीत दाखवत असताना शिक्षकाने मुलींना चुकीच्या हेतूने स्पर्श करत अश्लील संभाषण देखील केलं. संबंधित मुलींनी या घटनेबद्दल घरच्यांना सांगितल्यानंतर शिक्षकाच्या किळसवाण्या कृत्याचं बिंग फुटलं. त्यानंतर गावातील नागरिकांसह सामाजिक कार्यकर्त्यांनी तातडीने शाळेच्या दिशेने धाव घेतली. मुलींच्या असहाय्यतेचा फायदा घेत अत्याचार करणाऱ्या आरोपी शिक्षकाविरोधात गावातील नागरिकांकडून संताप व्यक्त केला जातोय. इतकंच नाही तर या घटनेची माहिती मिळताच राज्य महिला आयोगाच्या माजी सदस्या आशा मिरगे यांनी देखील घटनास्थळी धाव घेत प्रकरणाची माहिती घेतली. ज्यांच्या नाकाखाली या छळवणुकीचा खेळ सुरू होता अशा सर्व जबाबदार लोकांवर कठोर कारवाई करण्याची मागणी मिरगेंनी केली आहे.
सहा मुलींचा विनयभंग, तेही शिक्षकाने अश्लील व्हिडिओ फीत चित्रफीत दाखवत केलेला आहे. आणि या गोष्टीचा एकमेव कारण हे आहे की पोलिसांचा धाक नावाची गोष्ट उरलेली नाही. अख्ख्या ज्यांना ज्यांना जनमताचा कौल मिळतो त्यांचा असा गैरसमज आहे की हा कौल आम्हाला लोकांना सुरक्षित ठेवायला, चांगलं आयुष्य द्यायला नाही मिळाला तर आपापला पक्ष वाढायला मिळालेला आहे असं वाटतं. हे एकमेव कारण आहे. म्हणून ॲक्टिव्हिस्ट म्हणून माझी अशी मागणी आहे, शिक्षकाला तर निलंबित करावेच, परंतु त्या जिल्हा परिषद शाळेमधले जे जे लोक असतील, कारण हा पोक्सोचा गुन्हा आहे, त्यांच्या नाकाखाली होत होतो, त्या सगळ्यांवर, मग ते हेडमास्तर असतील, त्या शाळा समितीचे अध्यक्ष असतील, तिथला सरपंच असेल, जो जो कोणी ते तिथे आहे त्या सगळ्यांवर पोक्सोच्या अंतर्गत गुन्हा दाखल झाला पाहिजे. आणि स्पेशली मी एक मागणी करेल, अशा केसेसमध्ये तीनशे चौपन्न अ असं लिहून जामीनपात्र गुन्हा दाखल करतात, अशा पद्धतीची चूक आता पोलीस प्रशासनाने केली तर आम्ही त्यांना माफ करणार नाही. अजामीनपात्रच कलम दाखल व्हायला पाहिजे अशी मागणी माझी आहे.
शाळेतील विनयभंगाचं प्रकरण चिघळताच पोलिसही घटनास्थळी दाखल झाले. त्यानंतर पोलिसांनी आरोपीला अटक करत त्याच्यावरती पोक्सो कायद्यांतर्गत गुन्हा दाखल केला. घटना कशी घडली आणि कारवाई काय झाली यावर देखील पोलिसांनी स्पष्टीकरण दिलंय.
तर त्याच्यामध्ये जे ते तिथील वर्गशिक्षक आहेत प्रमोद सरदार म्हणून, यांनी ज्या संबंधित मुली आहेत ज्या वर्ग आठमध्ये शिकतात यांच्यासोबत विनयभंगासारखा प्रकार केलेला आहे. त्याच्या पाठीवर हात फिरवणे आणि अंगावर हात फिरवणे, आणि इतर समजा अश्लील घाणेरडे फोटो त्यांना दाखवायचे, असे प्रकार केल्यामुळे आज रोजी सी डब्ल्यू सीच्या जयस्वाल मॅडम यांनी पोलीस स्टेशनला माहिती दिली की असा असा या प्र प्रकार झालेला आहे. त्या अनुषंगाने पोलीस टीम संबंधित काजीखेड या ठिकाणी दाखल होऊन संबंधित आरोपी याला ताब्यात घेतलेला आहे. अटक गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आरोपी विरोधात आणि आरोपी अटक करण्याची प्रोसेस चालू आहे.